खाऊन बघा तुम्ही कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा. मस्त दिसते ना? तर बघू शकता झणझणीत बोंबलाची भाजी बनवत आहे. आमच्या इकडं नॉनव्हेजमध्ये बोंबील पण खाल्लं जातं. बोंबील तर माहितीच असेल तुम्हाला. तर बघू शकता असे असतात बोंबील. हे असे बोंबील असतात. याचे तुकडे केलेत मी. ह्याला ह्याला भाजून धुवून धुवून घेतले. थोडा वेळ पाण्यात ठेवते आणि नंतर मग त्याच्यामध्ये तेलामध्ये कांदा आणि लाल मिरची पावडर, कांदा लसूण पावडर आणि घरातला घरगुती मसाला हे टाकून आता मी परतते. तर मंद आचेवर थोडा वेळ परतून घ्यायचं. आता परतून झालेले तर आता मी बोंबील स्वच्छ धुवून घेते. तर बोंबील आता मी स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता ह्याच्यामध्ये मिक्स करून ह्याला पूर्णपणे चांगलं परतून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी परतून घेतले.
परतून घेतल्यानंतर
तर छानपैकी आता
छानपैकी असं थोडंसं परतून झाल्यानंतर आपण थोडंसं पाणी घालणार आहोत त्याच्यामध्ये.
परतून घेते.
जर रस्सा लागत असेल तर रस्सा करू शकतो किंवा सुकंही खाल्लं जातं. तर आता छानपैकी मी परतून घेतलेले.
ह्याच्यामध्ये
तर मंद आचेवर ठेवले, थोडा वेळ ह्याला शिजवते.
सुक्कं पण बनवू शकता आणि लागलं तर पाणी
बघू शकता आता थोडंसं थोडं पाणी घालायचं, जसं तुम्हाला रस्सा लागेल तसा. तर मला रस्सा हवा होता त्याच्यामुळं मी जास्त पाणी ओतले. याच्यामध्ये जास्त सामान नाही लागत या भाजीला.
बोंबलाचा रस्सा खूप आवडतो, तर मी करते, पण तुम्ही सुकी भाजी करू शकता.
थोड्याशा सामानामध्ये पण बोंबलाची भाजी खूप छान तयार होते.
सुकी
तर तव्यामध्ये बनवली आहे मी, तुम्ही कढईत पण बनवू शकता. तर बघू शकता मस्त उकळते आता आणि ह्याला शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, थोड्याच वेळात शिजून तयार होते. खूप सोप्या पद्धतीने आणि कमी सामानामध्ये बोंबलाची भाजी व बोंबलाचा रस्साही म्हणू शकता. हा झटपट होतो.
जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. जर कधी नॉनव्हेज खाऊ वाटलं तर घरामध्ये तुम्ही बोंबील आणून कधीही दोन तीन बोंबलाची भाजी अशी सोप्या पद्धतीने करू शकता आणि झटपट खाऊ शकता. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते खायला आणि ह्याचा रस्सा पण खूप छान लागतो. आमच्या इकडं प्रेग्नेंट बायकांना डिलेवरी झाल्यानंतर बोंबलाचा रस्सा खाण्यास देतात, जे नॉनव्हेज खातात अशा महिलांना. तर आता जवळपास शिजत आलेली आहे, तर मी आता गॅस स्लो करते. जर तरी पाहिजे असेल तर जास्त तेल होता, मला जास्त तरी नको होती म्हणून मी थोडंसंच तेल ओतलं. तर आता मस्त याला शिजून देते थोडा वेळ. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आता मी प्लेटिंग करते. तर बोंबलाची भाजी तयार आहे खाण्यास. तर आता मी घेते खाण्यास. मला जास्त तरी नको होती त्याच्यामुळं मी ह्याच्यामध्ये तेल कमी टाकलं होतं. तुम्हाला जर तरी ह्याच्यामध्ये हवी असेल तर तुम्ही जास्त तेल व मिरची पावडर टाका, तरीवाली मिरची पावडर टाका तर तुम्हाला तरी दिसेल. Thank you. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंट.